ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेनेकडून यंदाही गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुकर करण्यात आलाय. शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने यंदाही कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात गणेशोत्सवासाठी तब्बल सातशे तेरा मोफत बसेस सोडण्यात येणार आहेत. यापैकी kalyan डोंबिवली, ulhasnagar, ambarnath इथून आज रवाना होणाऱ्या चारशे पासष्ट बस गाड्यांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भगवा झेंडा दाखवत मार्गस्थ केलाय. सर्व गणेश भक्तांनी यावर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मानले. गणेशोत्सव म्हणजे सर्व कोकणवासियांसाठी एक आनंद सोहळाच. या आनंद सोहळ्यात सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येनं चाकरमानी कोकणात जात असतात. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून रत्नागिरी, चिपळूण, लांजा, देवगड यासह सांगली, सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी जाण्यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात येते. दरवर्षी kalyan लोकसभेतून सुमारे सातशे ते आठशे बस कोकणात रवाना होत असतात. राज्यात गणेशोत्सवाच्या तयारीसाठी गणेश भक्तांची लगबग सुरू झाली आहे. दरवर्षी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात हजारोंच्या संख्येने गणेश भक्त जात असतात. या गणेश भक्तांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून यंदा सातशे तेरा मोफत बसगाड्या उपलब्ध करून देण्यात आल्या. मागील दोन महिन्यांपासून यासाठी मतदारसंघातील शेकडो नागरिकांनी आपली नाव नोंदणी केली होती. यानुसार या सर्व बसगाड्या आज रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट आणि उद्या सोमवार पंचवीस ऑगस्ट रोजी कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात रवाना होणार आहेत. या सर्व गाड्यांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे भगवा झेंडा दाखवून गाड्या रवाना करणार आहेत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.